निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आणि दिवाळी गोड करायची खिशात असं तर तुम्ही सगळ्यांचे प्रपंच आहे, तुम्ही करते माणसं आहे, तुम्हाला टेन्शन येतं दिवाळीला, खर्च वाढून जातो, येतं का नाही टेन्शन तुम्हाला? हे मोठा प्रपंच आहे, याच्यामध्ये अडचणी येणार, परंतु ते वीस कोटी मिळाले तर आपल्याला काही गोष्टी निश्चितपणे चांगल्या करता येतील आणि त्याकरता तातडीनं कायदेशीर मार्गाने आपण गेलं पाहिजे हे तुम्हाला सांगतोय. गेले का? तो मला एक कळत नाही का कशा पद्धती का अडचण आणायची? जर हा साखर कारखाना चांगला चालत असेल आणि त्याच्यातून आपल्या सवासांचं हित होत असेल, आपली आपली जनता ही ही जर सुखी समाधानी होत असेल तर तिच्या सुख समाधानामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय? त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं कारण काय? हा खरा प्रश्न पडतोय आपल्या पुढं. इतकी दुष्टबुद्धी ठेवण्याचंच कारण नाही असं माझं मत आहे. काही कारण नाही. संगमनेरला आहे, तुम्ही संगमनेर पहा, अनेक संस्था आहेत त्याच्या माझ्या विरोधातल्या आहेत, चुकून काही त्रास नाही त्यांना. अनेक संस्था आहेत पहिल्यापासून वेगवेगळ्या काही लोकांच्या ताब्यात आहे. चाळीस वर्षामध्ये एकदाही हस्तक्षेप मी केला नाही. तुम्ही तुमच्या चालवा पण नीट चालवा असं म्हणणारा मी आहे. कुठं मतं कमी पडले मला काही बिगर त्रासाचे पैसे मतं देतात, पैशाचा खर्च येत नाही मला. शेवटी तुम्ही जर हेतू चांगले ठेवले तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहत असतात, हे विसरून चालणार नाही. आणि तो त्या पद्धतीनं खरं म्हणजे इथल्या नेते मंडळीने सुद्धा वागलं पाहिजे. परंतु कायमच मी दहशती खालीच ठेवील आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग पाडील राजकारण मत पाठीशी उभा राहायला, ही जी वृत्ती आहे ती बिलकुल बरोबर नाही. हे शेवटी दहशत फार काळ टिकणार नाही. आता हळूहळू चाललंय, काय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता इथून पुढच्या कालखंडामधला हा नागरिक सुद्धा ही दहशत खपून घेणार नाही असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सुद्धा भक्कम राहिले तुम्ही. आज थोडासा बदल झालेला दिसतो तुम्हाला. गोड बोलायला जो अरे कार्य करायचा तो आता बाबा दादा म्हणायला लागले, जो पाहतच नव्हता तो वाकायला लागला. हा पाहू आपण करून घेऊ, फोन नंबर राहू द्या, लगेच फोन करा, लगेच प्रश्न सुटल असं बोलायला लागले. ते सगळे खालून म्हणाले कावळ्याच्या अगोदर पोहोचायला लागले. पण हा बदल जो झाला ना, खरं सांगतो मला, हा बदल तुमच्या आमच्यामुळे झाला बरं का, आपण सगळे एकत्र आलो म्हणून. या बदलाचं कारण सुद्धा लक्षात ठेवा, विसरू नका. तुम्ही जर विसरले का का बदल झाला तर परत फसल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आता ते जास्त बोलत नाही, मला ट्रेन पकडायची आहे, काही लोक भेटण्याकरता आलेत, मला त्यांना भेटायचे. परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक गोष्टीचा सतत आता अलीकडे भाषणं ऐकायला मिळतात का संगमनेरला उभं राहायला येणार, माझं कुठं काय म्हणणं आहे, या मी तर स्वागत करायला तयार आहे. आमचे लोक सुद्धा स्वागत करायला तयार आहेत संगमनेरवाले, कधी येतात म्हणतात.
येऊ द्या म्हणता, येऊ द्या, काही अडचण नाही. लोकशाहीने अधिकार दिला राहावं, काय काय बिघड. एक म्हणत असतात का मी महसूल मंत्री, ते महसूल मंत्री, ते काय किती कामाचा फरक. खरं आहे, कामाचा खूप मोठा फरक आहे. आम्ही महसूल मंत्री राहिलो पण कोणाला विनाकारण जेलमध्ये घालायचं काम केलं नाही. तुम्हाला अनेक उदाहरणं आहेत तुमच्या भागामधले, फक्त विरोधात गेला म्हणून जेल आहे खोट्या केसेसमध्ये. हा अनुभव तुमचा आहे. विरोधात बोलला म्हणून गुंड येतात आणि रस्त्यावर मारतात, हे चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय. गुंड पाळलेत काही, रस्त्यावर मारा मारतायत पोरांना, का तो विरोधात आहे म्हणून. हा, हे काय आम्हाला जमलं नाही, हे खरं मात्र मान्य करावं लागेल. ते म्हणतात काय जमलं काय नाही, हे काय जमलं नाही आम्हाला, ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला हे जमलं, पण हे जमलेलं तुमचं आहे ना, हेच तुम्हाला शेवटी धडा शिकवणार आहेत.
यावेळी सुजय विखे यांनी पुन्हा एकदा संगमनेरमधून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
कारण ते शेवटी तिथे घाबरणार नाही, मत द्यायला जेव्हा जातील त्यावेळेस घाबरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
उपस्थितांना संगमनेर तालुक्यातील मतदारांना आपली विकास कामे सांगा अशा सूचना देखील यावेळी केल्या.
आता घाबरतील, पुढे येणार नाही, नको बा आज जनरल मिटिंगला नको जायला, उगाच ते कळलं अमुक होईल, असं काही असतील लोक.
तर यावेळी बाळासाहेब थोरात यांच्या कारभारावर देखील तुफान फटकेबाजी सुजय विखे यांनी केली.
पण मतदान आपल्याला केलं का नाही रे? हे बा हुशार आहेत मंडळी, एवढं काय भोळं समजायचं कारण नाही. कुणी काय केलं, कोणच्या कारकिर्दीत काय नाही, हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. म्हणजे आता एम I D C आणली, एम I D C आणली तुम्ही, एम I D C आणायला एवढं वर्ष लागले का? तुमचे तर आता तीस वर्ष झालेत आमदारकीचे, मंत्री राहिले तुम्ही. अगोदरचा ते फॅमिली फॅमिली काय कुटुंब काय म्हणतात का, काय म्हणतात शब्द आहे हा, परिवार परिवार, अरे परिवार तर पन्नास वर्षापेक्षा जास्त झाला, मग एवढं वर्ष कसे लागले एम I D C आणायला? मग आता एम I D C आणणार आहे तर मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही सांगितलं होतं गणेश कारखाना असा चालू तसा चालू, त्याचं काय झालं? पुढच्या पाच वर्ष का नाही चालवता आला तुम्हाला? त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की आय टीचं सेंटर आणू, I T hub करू, रोजगार निर्माण करू. पुढे पाच वर्षात काय झालं? मग निवडणुका आल्या म्हणून एम I D C, असा अर्थ त्याचा आहे. उलट ते शिर्डीचं हॉस्पिटल का कमी झालं चालायचं याचा विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, हे लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. निळवंड्याच्या बाबतीत सुद्धा एकच गोष्ट सांग, नानासाहेबांनी इथं प्रश्न काही उपस्थित केले, हे खरं आहे की पाणी हा सगळ्यात मूलभूत गोष्ट आहे आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट करावं लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला ऊस हे पीक घ्यावंच लागणार आहे, स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करावा लागणार आहे आणि स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करत असताना त्याचं टनेज, एकरी टनेज हे वाढवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आताचं जे आहे तुमचं हेक्टरी टनेज ते पाहता आपण कधी तसं पोहोचू त्या टार्गेटला माहीत नाही, पण एकरी शंभर टनापर्यंत जायचंच आहे आपल्याला, असं ठेवून विचार तुम्ही करा, तुमचा कारखाना सगळ्यात चांगला भाव देणाऱ्या कारखान्यामध्ये जाऊन बसेल याची खात्री मी देतो. एकरी शंभरला जायचा, आता एकदम जाईल का तो? नाही जायचा, पण प्रयत्नानं तुमचा डेव्हलपमेंटचा जो विभाग असेल चेअरमन, तुम्ही तो जरा सक्षम आपण करा. सुदैवानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालंय, खरंय पाऊस पाणी चांगलं झालंय.
निळवंडे भरले, भंडारदरा भरले, जायकवाडी भरले, इकडची धरणं आपली भरलेली आहेत. त्यामुळं पा पाणी पाण्यामागं पाणी येईल असं मला वाटतं, त्याच्यात काही अडचण मला वाटत नाही. समन्यायचा ताण आहे, माझ्यावर समन्यायचा आरोप केला. आता काय एक एक आरोप आता तुम्हाला सगळं सांग. समन्यायचा आरोप म्हणजे त्यांच्यामुळं समन्याय झाली, माझ्यामुळं. सर्वाचा आरोप आहे माझ्यावर, समन्याय म्हणजे त्यांच्यामुळं झाली आणि माझ्यामुळं झाली. तुम्ही कुठे होते? तुम्ही विधानसभेत नव्हते का मंत्रिमंडळात नव्हते? कुठं होते तुम्ही? अरे समन्यायच्या विरोधात मोर्चे आम्ही काढले, संघर्ष बंद ठेवलं. आम्ही म्हटलं सगळे राजकारण विसरून एकत्र येऊ समन्यायच्या. त्यावेळेस असं म्हटलं, म्हणजे पिचड म्हटले की चला आपण सगळेजण भंडारदराला जाऊ. त्यावेळेस आठवा तुम्ही, सगळेजण एकत्र, सगळं राजकारण विसरून चालायचं, एकत्र यायचं. त्यावेळेस हे म्हटले की यांना गोळीबार करून पोरं मारायचे आणि त्याच्यावर राजकारण करायचंय. तुम्हाला आठवतं का नाही तपासून घ्या, कोण म्हटलं होतं ते तपासा. यांना पोरं, आम्ही मोर्चा काढत होतो, आम्ही धरणे धरीत होतो, आम्ही बंद ठेवत होतो, कुठेही भूक चू नाही. आणि तुम्ही नव्हते का तिथं? तुम्ही म्हणायला पाहिजे होतं का समन्याय झालं तर मी राजीनामा देऊन टाकील आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा. असं का म्हटले नाही तुम्ही? एक वाक्य दाखवायचं फक्त, एक समन्यायच्या विरोधात एक वाक्य त्यांचं दाखवायचं. अरे आरोप करता तुम्ही, खोटे नाटे आरोप करता, हे काही लोकांना पटणाऱ्या गोष्टी असं नाही. निळवंडे कसं झालं, काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निळवंडा करता इथे इतिहास नानासाहेबांनी सांगत असताना सांगेल की ब्याण्णवला निळवंडीचं काम सुरू झालं, ब्याण्णव साली. ब्याण्णव ते पंच्याण्णव चांगलं काम चाललं, पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत पुन्हा त्या कामाची गती मंदावली. नव्याण्णवला पाटबंधारे खातं मी राज्यमंत्रीपद घेतलं, दुसऱ्या दिवशी काम चालू केलं आणि दोन हजार बाराला पूर्णपणे पाणी आटलेलं होतं. निळवंड्याला कुठेही मदत केलेली दिसत नाही, कुठंच मदत नाही. ना पोरं ती लावून घेतली त्यांच्या संस्थेत, ना एखादा बिघाभर जमीन दिली, असं कुठेही नाही. कॅनलचे लोक म्हणायचे निळवंडे होणार आहे, बंधारा होणार आहे, पाणी येणार नाही. कॅनल केले, कॅनलला पाणी आले. आता पुन्हा हे अडीच वर्ष आपल्याला मिळाले, त्याचा पूर्ण उपयोग आपण निळवंड्या करता केला, पूर्ण उपयोग आपण केला. हा आता नशिबान हे एवढंच का सोडायला म्हणून ते जनता श्रेय देणार आहे. निळवंड्याचा पाण्याचा विनियोग नानासाहेब आपल्याला त्याच्यावर बसायची कधी माझी तयारी. हे थोडेसे दोन महिने आता आपल्याला जरा व्यवस्थित करावं लागेल, थोडा वेळ कदाचित मला कमी मिळेल. आता इथून मुंबईला पोहोचायचं, दोन दिवस परत मिटिंगा करायच्यात मला, धावपळ आहे माझी, धावपळ धावपळ हे सगळी चालू आहे. राज्यामध्ये मी जातोय निन्या ठिकाणी, एक दिवस चंद्रपूरला असतो तर दुसऱ्या दिवशी तिकडं कोल्हापूरला असतो, अशी परिस्थिती आहे माझी. मुंबईत असतो तर कधी लगेच नांदेडला जावं लागतं, अशी आहे परिस्थिती. जी जबाबदारी दिलेली आहे पक्षानं असेल किंवा सगळ्यांनी, ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करतो. त्या धावपळीत मी आहे, तर धावपळीत असलो तरी तुम्हाला विसरत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणजे आज माझा एकही दिवस असा जात नाही की घुगरकरांना म्हणत असतो, विवेक भाईला फोन करीत असतो आणि म्हणत असतो, बाबा पारे फार मोठी जबाबदारी घेतलेली आपण. इतिहास लिहिला जातोय, आपला इतिहास लिहिला जातोय, तो इतिहास चांगलाच झाला पाहिजे. पुढे लोकांनी म्हटलं पाहिजे का ते आले, चांगलं केलं तिने, हे खरंय असं म्हटले पाहिजे इतिहासामध्ये. कारण आमचा कोणताही स्वार्थ याच्यामध्ये नाही. आम्ही येतो तुमच्याकडं तुमचं चांगलं करण्याकरता येतो. राहत्या भागात येतो, शिर्डी भागात येतो, नाही तर पाच त्या कोल्हार भागात जात असतो, तिथलं चांगलं काय करता येईल याच्याकरता जात असतो. लोक वाईट कसं करता येईल म्हणून पाहत असतात, आम्ही चांगलं कसं करता येईल हे पाहत असतो. हा मूलभूत फरक आहे. त्यामुळं जितकं चांगलं करता येईल, जेवढी शक्ती आमची असेल, परमेश्वराने जी ताकद दिली असेल, कुठलीही शक्ती असेल, तिचा पुरा पूर्ण उपयोग हा तुमच्या चांगलं करण्याकरताच करायचा, हे आम्ही ठरवलेलं आहे. एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. पण तुमची साथ सुद्धा तशीच पाहिजे. आजारी पैलवान पुन्हा कुस्ती खेळायला लावायचा आहे, चार दिवस दोन खुराक दिला दिला म्हणायचं नाही तू खेळ कुस्ती आता, असं होऊन नाही चालत. थोडी ताकद अंगात यावं लागेल. तुम्ही एक पैलवान म्हणला, खरा पहिला चांगला पैलवान आहे, पण आजारी पडलाय मधल्या काळात, पुन्हा आम्ही खुराक घालतोय, काळजी घेतोय, व्यायाम करायला लावतोय, पण तुम्ही लगेच कुस्ती खेळायला लावली तर अवघड होईल. थोडे दिवस जावं लागतील. चार डाव सुद्धा तुम्हाला शिकवून जाऊ आम्ही, तसं जाणार नाही. आमच्या संस्था चांगल्या का, पोलीस साहेबांच्या संस्था चांगल्या का, त्याला कारण आमच्या लोकांनी जी शिस्त लावून दिलेली ना, त्या शिस्तीमध्ये आम्ही कधी खोट येऊ देत नाही.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.